राजकारण कधी करावं आणि कधी करू नये याचं तारतम्य किमान ज्येष्ठ नेत्यांनी बाळगणं अपेक्षित आहे. याची आठवण करून देण्यामागचं कारण म्हणजे ठाकरेंच्या शिवसेनेचे खासदार संजय राऊत यांनी केलेली एक एक्स पोस्ट. भाजपाने अजित पवारांना श्रद्धांजली वाहण्यासाठी प्रमुख वृत्तपत्रामध्ये पानभर जाहिराती दिल्या. त्या जाहिरातींवर आक्षेप घेताना संजय राऊत यांनी कोणता मुद्दा मांडलाय आणि त्या मुद्द्यांवरून राऊतांनी राऊतांवर भाजप आणि नेटिझन्सनी कोणते टीकेचे बाण सोडले आहेत ते पाहूया.
गुरुवारचं कोणतंही वर्तमानपत्र उचला, सगळ्या बातम्या अर्थातच विमान अपघातात निधन पावलेल्या अजित पवारांना श्रद्धांजली वाहणाऱ्या. तसंच जवळपास सर्वच मुख्य वर्तमानपत्रांमध्ये दादांना श्रद्धांजली वाहणारी एक जाहिरात छापण्यात आली होती आणि ती जाहिरात दिली होती भाजपनं. मात्र ठाकरेंच्या शिवसेनेचे खासदार संजय राऊतांना भाजपच्या जाहिरातीत श्रद्धांजलीऐवजी कमाल दिसली. एक्स पोस्टमध्ये संजय राऊत म्हणतात, भाजपने कमाल केली, दादांना श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी पानभर जाहिराती दिल्या, त्याने काय होणार? अजितदादांवर भाजपा म्हणजेच पंतप्रधान मोदी आणि devendra fadnavis आंनी सत्तर हजार कोटींचे आरोप केले. ते सत्तर हजार कोटींचे आरोप मागे घेणे हीच अजित पवारांना खरी श्रद्धांजली ठरेल. श्रद्धांजलीच्या जाहिरातीत राजकारण शोधणाऱ्या संजय राऊतांना त्यांच्या एक्स पोस्टवरून नेटिझन्सनी जोरदार ट्रोल केलंय. भाजपचे प्रवक्ते केशव उपाध्ये यांनी संजय राऊतांना खडे बोल सुनावलेत.
अजून अजित पवारांच्या चितेची धग सुद्धा शांत झाली नाही तोवर संजय राऊत तुम्ही राजकारण करावं. खरं म्हणजे आज जी भाजपाने जाहिरात दिली ती अजितदादाबद्दलच्या असलेल्या आदरापोटी, प्रेमापोटी दिलेली जाहिरात आहे. पण ती जाहिरातही संजय राऊत यांना दुखायला लागली आहे. खरं म्हणजे ज्यांनी आपल्या पक्षातल्या सहकाऱ्यांना पक्ष सोडायला भाग पाडलं त्यांना इतर पक्ष, सहकारी पक्ष, त्यांचे नेते, त्यांच्या जाण्याने होणाऱ्या वेदना, दुःख याची जाणीव कुठे असणार? संजय राऊतजी, थोडं तरी राजकारण करताना माणुसकीचं दर्शन घडवा. ही तुमची हीन माणुसकी.
भाजपनं अजित पवारांवर सत्तर हजार कोटींच्या घोटाळ्याचे आरोप केले हे वास्तव आहे. त्याच अजित पवारांना भाजपानं एनडीएत सामील करून घेतलं हे देखील वास्तव आहे. मात्र राजकीय आरोप प्रत्यारोप कधी करावे आणि कधी करू नयेत याची एक अलिखित परंपरा आणि राजकीय संस्कृती आहे. त्या परंपरेचं आणि संस्कृतीचं संजय राऊतांनी उल्लंघन केलंय. काही गोष्टी राजकीय चष्मा उतरवून पाहायच्या असतात हे संजय राऊतांना कुणीतरी सांगायला हवं. Bureau report, A B P Majha, Mumbai.
A B P माझा, उघडा डोळे, बघा नीट.